आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साखर आयुक्त कार्यालयाकडे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 2349 कोटी रुपयांची FRP थकीत असल्याची चुकीची आकडेवारी असून राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जवळपास 7000 कोटी रुपयांचे FRP थकीत आहे. यामुळे संबंधित साखर कारखान्यांच्या वरती RRC अंतर्गत कारवाई करून तातडीने ऊस बिले शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी राज्याचे साखर आयुक्त सिद्धराम शालीमठ यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP देण्याबाबत गेल्या आठवड्यात उच्च न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर राज्यातील थकीत FRP बाबत राजू शेट्टी यांनी पुणे येथे साखर आयुक्तांची भेट घेतली. यावेळी थकीत FRP बरोबरच काटमारी, रिकव्हरी चोरी, वजन काटे ऑनलाईन करणे, तोडणी वाहतुकीचा खर्च अंतरावरती निर्देशात करण्यात यावा, थकीत FRP 15% व्याजासह वसूल करण्यात यावा, राज्यातील साखर कारखान्याचे शासकीय लेखा परीक्षकाकडून लेखापरीक्षण करण्यात यावे यांसह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. राज्यातील काही मोजकेच राज्यकर्ते साखर उद्योगात वर्चस्व निर्माण करून साखर उद्योगात एक धाराशाही निर्माण करत आहेत. मूठभर कारखानदार साखर उद्योगांची सूत्रे स्वतःच्या हातात ठेवून चुकीचे कायदे करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे शोषण करत आहे. वास्तविकता पाहता साखरेसह उपपदार्थांना बाजारात चांगला दर मिळू लागला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एक रकमी FRP देणे सहज शक्य आहे. मात्र साखर कारखानदार प्रक्रिया खर्च वाढल्याचे कारण सांगत 2 किंवा 3 टप्प्यात FRP देण्याचा घाट घालत आहेत. वास्तविकता पाहता ऊसाचे क्षेत्र मर्यादित असल्याने अंतराची अट टाकून नवीन साखर कारखान्यांना शासनाकडून मान्यता देणे बंद आहे. मात्र दुसरीकडे 3000 व 5000 गाळप असणारे कारखाने सध्या 18 ते 20 हजार रुपये टनांनी गाळप क्षमता वाढवून गाळप सुरू केले आहेत. यामुळे साखर कारखान्याचा गाळप हंगामांचे दिवस कमी झाले असून याचा अनिष्ट परिणाम कारखानदारांच्या अर्थकारणावरती झाला आहे. यामुळे येत्या 8 दिवसात साखर आयुक्तांनी राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत 7000 कोटी रुपये 15% व्याजासह देण्यासंदर्भात साखर कारखान्यावरती RRC अंतर्गत कार्यवाही न केल्यास साखर आयुक्त कार्यालयावरती धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिला. यावेळी राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक, ॲडव्होकेट योगेश पांडे, पुणे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.